नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हाला NAVKRANTI AGRO तर्फे गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आपले हे या ठिकाणी व्हिडिओमध्ये उपलब्ध आहेत युवराज आणि आपले हे दत्तात्रय सावंत. तर तुमचं एकदा पुन्हा आमच्या युट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. आणि आज चक्क ट्रॅक्टर खरेदी करण्यासाठी हिंगोलीवरून आलेले आहेत, तर ते आपले मित्र, त्यांचं नाव जाणून घेऊया.
रामन पांडुरंग दुर्गे, राहणार कानेगाव, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली. आम्ही इथून आलेलो आहे आपल्या आपल्या एजन्सीला भेट देण्यासाठी आणि आम्हाला पण निश्चितच झालं की बाबा ट्रॅक्टर आम्हाला निश्चित घ्यायचंच होतं. अशा हिशोबानं आपल्याकडे आम्ही प्रस्थान केलेलं आहे.
आता काय केलं आज? बुकिंग केलं काय?
हो सर, आज बुकिंग केलं.
किती पैसे भरले?
10,000 रुपये बुकिंगला भरलेत आहेत.
आता बाकीचं कसं नियोजन आहे आता बघूया कसं करणार आहे.
बघू, भरूच ना.
तर मित्रांनो, आज या ठिकाणी बुकिंग केलेलं आहे आणि पाडव्याचा मानाचा बुकिंगचा जे काय मान असतो त्यांनी हिंगोलीवाल्यांनी पटकवलेला आहे. त्याबद्दल पुन्हा एकदा तुमचं हार्दिक स्वागत करतो, अभिनंदन करतो. तर मित्रांनो, आपले हे जे ट्रॅक्टर आहेत पूर्ण महाराष्ट्रामध्ये काही अंशी आपण भाडं देऊन आपण काय करतो, घरपोच डिलिव्हरी देण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. तर आपल्याकडे काही गाड्या आहेत, तर दोन्ही गाड्या आपल्याकडे जात असतात. बरेच शेतकरी बांधवांना ज्यांनी ज्यांनी ट्रॅक्टर घेतलेला आहे त्यांना त्यांची ओळख असेल तर तुमचं नाव सांगा.
दत्तात्रय उत्तम सावंत.
गाव?
गादेगाव.
मग आतापर्यंत कुठली गाडी आहे तुमची?
जितो.
किती ट्रॅक्टर सोडलेत आपण?
काल सोडलेले 101 ट्रॅक्टर सोडले.
तर यांनी 101वा ट्रॅक्टर आपण कालचा म्हणजे आता सोडूनच आलेला आहे. तुम्ही कुठल्या गावाला सोडला?
आता सोडला माजलगाव.
माजलगावला ट्रॅक्टर दिलेला आहे मित्रांनो. आणि त्याचबरोबर आपले दुसरे सहकारी मित्र आहेत, तर त्यांचं नाव जाणून घेऊया.
युवराज धनंजय गदाडे, देगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
गाव? कितवा ट्रॅक्टर सोडला?
मी काल सोडलेला 75वा सोडलाय.
तर मित्रांनो, आपल्या ट्रॅक्टर सोडण्यामाग एक तुम्हाला हे का आम्ही सांगतोय, तर आम्ही काय करतो की ट्रॅक्टर सोडल्यावर शेतकऱ्यांना चालवून दाखवतो, बरोबर? तर तुम्ही काय करता सुरुवातीला ट्रॅक्टर इथून नेल्यानंतर कसं नेता किंवा बांधून नेता काय, कसा व्यवस्थित नेता?
काय असते, ट्रॅक्टर पूर्णपणे बांधूनच न्यावा लागतो. रस्ता आबडधोबड असते, खराब असते आणि त्याच्यानंतर तिथं आपण रॅम्प घेऊन जातो, रॅम्पवर उतरतो किंवा त्यांच्या शेताच्या बांधावर उतरतो. बांधावर उतरल्यानंतर ते आऊत वक्कर जे मोकळं सोडलेलं नेलेलं आहे ते पूर्ण फिटिंग करून रोटर चालवून दाखवतो त्यांना आम्ही. भर लावायचे असेल आम्ही ऊसामध्ये नेऊन भर लावून देतो. रोटरायचं असेल तर मोकळ्या रानात आम्ही रोटर दाखवतो.
तर मित्रांनो, नवक्रांती ॲग्रोचं वैशिष्ट्य म्हणजे काय, आपल्याकडे येणारी प्रत्येक गाडी आणि येणारा जो ड्रायव्हर आहे तो ड्रायव्हर नसून ट्रॅक्टर मधला ट्रेन माणूस आहे आणि तो व्यक्ती तुम्हाला ट्रॅक्टर चालवून कसा चालवायचा, त्याची कसे ऑइल बदली करायची याची थोडीशी माहिती, जादा नाही पण थोडीशी माहिती तुम्हाला आपले सांगत असतात. तुम्ही काय करता म्हणजे गेल्यावर?
नाही ना, आम्ही गेल्यानंतर त्या ट्रॅक्टर खाली उतरतो आणि त्यांना की बाबा कुठल्या पद्धतीने ट्रॅक्टर चालवायचा, की बाबा रोटर चालवायचा असेल तर 540 वर चालवा किंवा तुमचा अवजार जर जोडायचा असेल तर अवजार व्यवस्थित जोडून चालवावं आणि ऊसात चालवताना हा रोटर हा 540 वरच चालवायचा भर लावायला. ज्यावेळेला तुम्ही मोकळा चालला त्यावेळेलाही तुम्हाला तो 540ला 1000 RPM ला चालवायचा ना, 1000 RPM ला चालवायचा असेल तर त्याला तो गिअर तुटतायत, कारण काय त्याचं स्पीड जास्त राहते, त्याच्यामुळे RPM वाढतंय आणि अगदी व्यवस्थित चालवावं असं मी त्याला सगळं सांगतो. ऑइल बदलीची वेळ सांगतो किंवा 50 तासानंतर बदला, त्याच्यानंतर तुम्ही बाबा गिअरचं व्यवस्थित आणि लो मध्ये ज्यावेळी तुम्ही रोटर आहे त्यावेळेला लो मध्ये चालवा आणि फर्स्ट मध्ये चालवलं तुमचं व्यवस्थित होईल.
तर मित्रांनो बघा, भारतातील महाराष्ट्रातील आपलं NAVKRANTI AGRO हे असं शोरूम आहे की जे शोरूम प्रत्येक शेतकऱ्याची काळजी घेतं. कारण का, जर आपण शेतकऱ्यांची काळजी घेतली, शेतकऱ्यांना व्यवस्थित सर्व्हिस दिली तर आपण सर्व्हिस दिलेला कस्टमर आपल्याला दुसरे गिराईक दिल्याशिवाय राहत नाही. म्हणून साठी NAVKRANTI AGRO agency आपल्याला आज हिंगोलीमधून हे कस्टमर आलेले आहेत आणि तिथून त्यांनी ट्रॅक्टर बुकिंग केला. आता त्यांना आपण विचारू, बाबा तुम्हाला हिंगोलीमध्ये ट्रॅक्टर नव्हते का शोरूम, तिथं का घेतला नाही आपण, हे का घेतला असं विचारू.
सर, अपोलो हे शोरूम हिंगोली शहरामध्ये नाहीच सर्वप्रथम तर.
अगदी बरोबर आहे.
ते आता तुमच्यापर्यंत आम्ही आलो म्हणजे अपोलो हे शोरूम बघूनच आलेलो आहोत. हां.
तर मित्रांनो, अपोलो शोरूम हिंगोलीमध्ये नाही, पण दुसऱ्या कंपनी ट्रॅक्टर असतील ना?
नाही सर, तो आम्हाला तो ट्रॅक्टर तशा तर कंपन्या तर भरपूर आहेत, पण आम्हाला अपोलोचा ट्रॅक्टर पाहिजे होता.
<laughs>
अशा हिशोबाने आम्ही तुमच्याकडे आलेलो आहोत.
बरोबर आहे. आवडला का ट्रॅक्टर?
हा, एकदम आवडला सर.
तर मित्रांनो, ट्रॅक्टर आवडलेला आहे यांना आणि अपोलोच मला घ्यायचा आहे. दोन बैलाची शेतीची सगळी कामं आणि वाजवी किंमत, या किमतीच्या जोरावर आपले शेतकरी बांधव हिंगोलीमधून आलेले आहेत. पुन्हा एकदा गुढीपाडव्याच्या सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि पुन्हा एकदा तुम्हाला इथं जे व्हिडिओच्या माध्यमातून उभा आहेत तुम्हाला सुद्धा हार्दिक शुभेच्छा देतो, धन्यवाद देतो आणि पंढरपूरच्या पांडुरंगाचं दर्शन घ्या आणि नवक्रांती किसान क्रांती ॲग्रो स्टोअरला भेट द्यायला विसरू नका. तुम्ही दुकानामध्ये आल्यानंतर खरेदी करावंच असं काही नाही, या दुकान बघा आणि मग तुम्ही ठरवा खरेदी करायचं का नाही. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद. रामकृष्ण हरी.